ढोंगी उद्धव ठाकरे आणि सोरोस कंट्रोल्ड काँग्रेस हे तीन राज्यातील पराभवानं इतके वैफल्यग्रस्त झालेत की त्यांच्या महावसुली आघाडी सरकारमध्येच प्रक्रिया पूर्ण झालेल्या टेंडरचा त्यांना विसर पडलाय. तत्कालीन फडणवीस सरकार काळातलं टेंडर ठाकरे सरकारनं रद्द करून नवीन अटीशर्ती टाकून हे टेंडर मागवलं. पारदर्शक प्रक्रिया पार पाडून हे टेंडर विकासकाला मिळालंय. पण स्वतःच्याच भूमिकेत सत्ता गेल्यावर युटर्न घेण्यात उद्धव ठाकरे अर्थात युटी यांचा हात कोणीही धरू शकणार नाही. महाविकास आघाडीच्या काळात बिल्डरांना बारा हजार कोटींचा प्रीमियम फायदा देण्यातून टीडीआर कमिशनचे किती खोके उबाठाकडे गेले होते हे युटर्न ठाकरेंनी सांगावं. मग मुंबईकर आणि मराठी माणसांच्या हक्काची लढाई लढण्याचं ढोंग करावं. उबाठानं गेली पंचवीस वर्ष स्वतःच्या मर्जीतल्या बिल्डर, कॉन्ट्रॅक्टर यांना फायद्याच्या अटीशर्ती टाकून अनेक टेंडरमधून कमिशन वसूल केलं. पण आता हे काळे धंदे बंद झाल्यानं प्रत्येक गोष्टीत विरोध करण्याचं तंत्र उबाठानं काँग्रेसकडून आत्मसात केलंय. युटर्न ठाकरेंनी समृद्धीला विरोध केला, पण सत्तेत आल्यावर मात्र श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. युटर्न ठाकरेंनी नाणारमध्ये रिफायनरी होण्यासाठी मुख्यमंत्री असताना पत्र लिहिलं होतं, पण सत्ता गेल्यावर नाणारला विरोध करून स्वतःचं युटर्न ठाकरे हे नाव सिद्ध केलं. धारावीतला कालचा मोर्चा हा उबाठा आणि काँग्रेसच्या टीडीआर लॉबीचं भलं करण्यासाठीच काढला होता. काँग्रेसला जोपर्यंत उबाठाच्या साथीनं ठाकरे डिमांड रुपयामधील कट मिळत होता तोपर्यंत ते गप्प होते. आता धारावीच्या पुनर्विकासात ठाकरे डिमांड रुपया ठाकरेंच्या मर्जीतल्या टीडीआर लॉबीकडून मिळणार नसल्यानं उबाठा आणि काँग्रेसचा थयथयाट सुरू आहे. उबाठा आणि काँग्रेसला गरीब झोपडपट्टीवासियांना हक्काची पक्की घरं मिळू द्यायची नाहीयेत. स्वतः मात्र आलिशान आठ मजली महालात राहायचं, पण मुंबईकरांनी झोपडपट्टीत, खड्ड्यात, लोकलमध्ये जीव घेण्या गर्दीतच आयुष्य घालवावं असंच ठाकरेंना वाटतं. म्हणूनच ते मेट्रोला विरोध करतात, सिमेंटच्या रस्त्यांना विरोध करतात. वंदनीय बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की मी माझ्या शिवसेनेची कधीच काँग्रेस होऊ देणार नाही. पण उद्धव ठाकरेंनी तर पक्ष काँग्रेसच्या दावणीला बांधलाय. काँग्रेस आणि काँग्रेसचे चिरतरुण राजकुमार यांच्या सांगण्यावरून धारावी आणि मुंबईकरांच्या विकासात उद्धव ठाकरे अडथळा आणतायत. मुंबईकरांचा त्यांना पाठिंबा राहिला नाही, म्हणूनच मोर्चात काँग्रेसचे डाव्या पक्षांचे कार्यकर्ते, मराठवाडा नाशिकमधले कार्यकर्ते गर्दी जमवण्यासाठी आणावे लागले. आजवर कॉन्ट्रॅक्टर आणि बिल्डर लॉबीचं भलं करण्यात, मोक्याच्या जागा आपल्या लाडक्या बिल्डरांच्या घशात घालण्यातच उद्धव सेना आघाडीवर होती. त्यामुळेच मुंबईतल्या मराठी माणसाला मुंबई बाहेर पडावं लागलं. उबाठा आणि काँग्रेसनं अडथळे आणण्याचे कितीही प्रयत्न केले तरी धारावीचा पुनर्विकास होणारच.